नमस्कार. आमच्या वस्ताद थंडाई हाऊसच्या असंख्य ग्राहक व हितचिंतकांना कळवण्यात आनंद होतो की आपल्या हिंदू धर्मातला एक बहीण भाऊ या पवित्र नात्याला उजाळा देणारा सण म्हणजेच रक्षाबंधन. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आम्ही आमच्या वस्ताद थंडाई हाऊसमध्ये जे बहीण भाऊ एकत्रपणे थंडाई प्यायला येतील त्यांना प्रत्येकी एक एक ग्लास थंडाई मोफत प्यायला मिळेल. त्याचबरोबर एक छोटीशी आरोग्यदायी भेट, कारण आकर्षक भेट म्हणता येणार नाही, कारण बऱ्याच वेळा आम्ही बघतो ठराविक ठिकाणी आकर्षक गिफ्ट म्हणजे फक्त आकर्षक पॅकिंग असतं. आम्ही एक आरोग्यदायी भेट देणार आहोत. तर ही कोणती योजना नाही, स्कीम नाही, ऑफर नाही, डिस्काउंट देऊन दुकानची जाहिरात करण्यासाठी नाही किंवा मला जास्त पैसे झालेत म्हणून नाही. तर कविवर्य विंदा करंदीकर सर यांच्या एक दोन ओळी आहेत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. तर ह्या फक्त दोन ओळी आहेत, पण आपल्याला बरंच काही सांगून जातात. ह्या दोन ओळी पाठीमागं बरंच काही दडलेलं आहे. समाजात आपण जन्माला आलो, घडलो, वाढलो, लढायला शिकलो, बरंच काही या समाजात शिकलो. निसर्गाने देखील आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. निसर्गाकडून देखील आपण भरपूर काही घेत आहोत. तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमच्या ऐपतीनुसार राबवलेला हा एक छोटासा उपक्रम आहे. तरी आमच्या वस्ताद थंडाई हाऊसच्या असंख्य ग्राहक व हितचिंतकांनी याचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.
पिक्चर बघतोय आपण, सर्वांनी देखील हा पिक्चर बघावा. आणि उचगावमध्ये वस्ताद थंडाई आमची आहे, हा जो चित्रपट बघून येईल त्यांना आमच्या वस्ताद थंडाईतर्फे एक थंडाईचा ग्लास मोफत दिला जाईल. जय भवानी, जय शिवाजी, धन्य ते थोर वीर मावळे.
दारू सोडायची आहे त्यांच्यासाठी त्या व्यक्तींना ज्यावेळी दारू प्यावीशी वाटेल त्यावेळी त्यांनी सरळ आमच्या थंडाई हाऊसमध्ये येऊन मोफत थंडाई प्यावी. आणि खरोखरच प्रामाणिकपणे त्यांनी जर दारू सोडली तर त्यांना तिथून पुढं जोपर्यंत आमची वस्ताद थंडाई सुरू आहे तोपर्यंत त्यांना रोज एक ग्लास थंडाई मोफत मिळेल. तर मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ह्या संकल्पनेचा त्या मंडळींनी जरूर विचार करावा आणि आपण व्यसनमुक्त व्हावं.